नमस्कार. आपले टॅरो कार्ड्सचे व्हिडिओ हे जे हा व्हिडिओ बघतात त्या सगळ्यांसाठी असतो, कोणत्याही राशींसाठी नाही. राशींचे सेपरेट त्या त्या विषयाला धरून मी सेपरेट व्हिडिओ बनवत असते. बाकीचे व्हिडिओ हे सगळ्या व्यक्तींसाठी असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मानव, व्यक्ती, मनुष्य, प्राणी या सगळ्यांसाठी आहे. कोणताही जात, धर्म यासाठी आपले कोणतेच व्हिडिओ नाही. माझे जे आराध्य दैवत आहेत, जे माझे कुलस्वामिनी आहेत, त्यांचं नाव अखंड माझ्या मुखामध्ये असतं. त्यांचे ते माझे श्रद्धास्थान आहेत. तर तुमचं जे श्रद्धास्थान असेल त्या ते जे तुमची देवी असेल, दैवत असेल, तर तुम्ही त्यांचं नामस्मरण आणि त्यांना तुम्ही शरण जायचं. आजचा आपला व्हिडिओ आहे उद्यापासून, उद्या रविवार, तर उद्या रविवार ते शनिवार या सात दिवसांमध्ये ऑल ओव्हर तुमची एनर्जी कशी असणार आहे, तुम्ही कोणत्या ऊर्जेमध्ये असणार आहात, तुम्ही कोणत्या परिस्थितीमध्ये असणार आहात, याच्यामध्ये तुमच्या कामाची, तुमचं वैयक्तिक जीवन, तुमचं प्रेमजीवन हे सगळं आपण पाहणार आहोत. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सगळ्यात शेवटी त्याच्यामध्ये मग जे आई कुलस्वामी किंवा ब्रह्मांड, एंजल्स हे सगळ्यांचे एकच असतात, ते ब्रह्मांड तुम्हाला काय मार्गदर्शन करतायत या सात दिवसांसाठी तेही आपण पाहणार आहोत. उद्यापासूनचे पुढचे सात दिवस तुमच्यासाठी कसे असणार आहेत, तुमची एनर्जी काय असणार आहे, तुम्ही कोणत्या परिस्थितीमध्ये, कोणत्या ऊर्जेमध्ये तुम्ही असणार आहात. स्ट्रेंथ. उद्यापासूनचे सात दिवस आपण ती एनर्जी घेतोय आता. तुमच्यासमोर ज्यावेळेस हा व्हिडिओ येईल तर तेव्हापासूनचे पुढचे सात दिवस असेही तुम्ही धरू शकता. मी रविवार ते शनिवार असे आपले सात दिवसांचा प्रत्येक रविवारी हा व्हिडिओ येत असतो. सात दिवसांची एनर्जी पाहूयात आपली. एट ऑफ सोर्ड्स या एनर्जीमध्ये नाही राहायचंय बिलकुल. क्वीन ऑफ पेंटॅकल्स, स्ट्रेंथ या एनर्जीमध्ये राहायचंय. हीच तुमची खरी शक्ती आहे, हेच तुमचं खरं व्यक्तिमत्व आहे. आई जगदंबेला ज्या ज्या वेळेस बोलवते मी त्या त्या वेळेस ते नक्कीच येतात. ते माझं आराध्य दैवत आहे. धन्यवाद. वा, नाईन ऑफ कप्स, छान. नाईन ऑफ सोर्ड्स या एनर्जीमध्ये नाही राहायचंय.
King of Cups, Seven of Wands, the Moon. का बरं सॅड एनर्जीमध्ये बिलकुल नाही राहायचं आहे. फाईव्ह ऑफ कप्स का आहे ही energy? Knight of Pentacles, Five of Wands, Two of Pentacles, Queen of Swords. अजून थोडे कार्ड्स घेऊया. उद्यापासूनचे पुढचे जे सात दिवस आहेत, या सात दिवसांमध्ये तुम्ही कोणत्या एनर्जीमध्ये, कोणत्या ऊर्जेमध्ये आहात? इतका मोठा टेबल आहे, एवढी स्पेस आहे इथं पण नाही. ते इतकं स्ट्रॉंगली एखाद्या एनर्जी इतक्या स्ट्रॉंग येतात ना की अगदी उडून अगदी साईडलाच की मला यायचंय मला यायचंय अशी एनर्जी असते ती. Wow. The Star, Queen of Cups, Queen. लेडीजचीच all over energy महिलांची जास्त आलेली आहे. अजून दोन कार्ड्स, कोणत्या एनर्जीमध्ये तुम्ही राहणार आहात याबद्दल दोन कार्ड्स आलेले आहेत. टू ऑफ सोर्ड्स, सात दिवसांची एनर्जी घेतोय आपण आता. Ace of Pentacles, bottom बॉटमला आहे किंग ऑफ सोर्ड. खाली कोणती एनर्जी पडलेली आहे? Four of wands. छान. गेले तीन दिवस झाले की विवाहाच्या बाबतीमध्ये ती एनर्जी येतेच आहे. म्हणजे ज्यांचे लग्नासाठी तुम्ही बघताय, जोडीदार बघताय, त्यांच्यासाठी नक्कीच छान आनंदाची बातमी, तुम्हाला हवा तसा जोडीदार मिळेल. दुसऱ्या डेकमधून पण मी कार्ड्स घेते, मग प्रेडिक्शनला आपण सुरुवात करूयात. सात दिवसाची तुमची काय एनर्जी राहणार आहे? सात दिवस तुम्ही कोणत्या एनर्जीमध्ये राहणार आहात? Silence, interrogation, the Fool, completion, intensity, अजून कार्ड्स घेऊया दोन. काय तुमची एनर्जी राहणार आहे या सात दिवसांमध्ये? शनिवार, रविवार ते शनिवार या सात दिवसांमध्ये तुम्ही कोणत्या एनर्जीमध्ये राहणार आहात, तुमची परिस्थिती कशी असणार आहे? Control, transformation, okay, the master, कंट्रोलचं card, फायटिंगचं card, creativity, the master. बरं, सात दिवसाची एनर्जी सांगते. रोजच्याप्रमाणे नेहमीप्रमाणे आधी थोडासा कडू घास असतो माझा आणि मग आपण गोड घास घेऊयात. आधी थोडी जी निगेटिव्ह एनर्जी, जी नकारात्मक एनर्जी आहे त्या एनर्जीची गरज नाही आहे, ती आधी एनर्जी सांगते. अशी कोणती गोष्ट आहे, प्रत्येकजण वेगवेगळ्या अडचणींमधून, अडथळ्यांमधून, परिस्थितीतून पुढे जातं, तर अशी कुठली एखादी गोष्ट आहे की त्यामुळे तुम्ही खूप थोडेसे राग, म्हणजे राग आहे खूप तुमच्यात, एखाद्या गोष्टीविषयी खूप राग आहे आणि कुठल्या बंधनात आहात, कोणत्या तरी बंधनात आहात. आता ते बंधन किंवा आज अशी ती मला एनर्जी सांगता येत नाही, तर तुम्ही अशा कोणत्या नकारात्मक एनर्जीमुळे निगेटिव्ह एनर्जीमध्ये आहात का, कोणाच्या बंधनामध्ये आहात का, असं एक स्ट्रॉंगली थोडंसं मी मगाशीच म्हटलं की स्त्री व्यक्तिमत्व, स्त्री व्यक्तिमत्वाचे कार्ड्स खूप आलेले आहेत. किंगचं एक आहे, खूप म्हणजे ऑलमोस्ट कार्ड तसं आलेलं आहे. तर तुमच्या आयुष्यामध्ये हे सगळ्यांच्याच बाबतीत असेल असं नाही, पण स्ट्रॉंग एनर्जी आहे की खूप म्हणजे तुम्ही एखाद्या गोष्टीचा इतका विचार करताय की तुम्हाला दिवसा तर नाहीच, म्हणजे दिवसासुद्धा कुठल्या कामांमध्ये तुमचं लक्ष लागत नाहीये. ज्या गोष्टीमध्ये एखाद्या अडचणीमध्ये किंवा असा कुठला तुम्हाला प्रश्न पडला आहे त्याच्यामध्ये तुम्ही इतके अडकून पडला आहात, इतकं स्वतःला त्याच्यामध्ये तुम्ही स्ट्रेस, ताण, म्हणजे तुम्ही खूप ताण घेताय त्या गोष्टीचा आणि त्याच्यामुळे काय होतंय, जे तुम्ही दिवसभर काम करताना ते सुद्धा काम असं व्यवस्थित नीट होत नाहीये, ती कामं त्या कामांमध्ये सुद्धा अडथळे येत आहेत कामं करताना. खूप म्हणजे मानसिक स्थिती आहे तुमची ही, जे आपण म्हणतो एक प्रकारचा पस्तावा असतो.
एकतर पस्तावा की काहीतरी चूक झाली आहे तुमच्या हातून, कुठल्या तरी चुकीचं ओझं, ते ओझं आहे, काही नुकसान आहे, चूक आहे की तुम्ही कोणाशी असं वागलेले आहात का की बॉसिंग थोडंसं तुम्ही म्हणताल तसं दुसऱ्यांनी वागायचं, म्हणजे अशा प्रिय व्यक्तीबरोबर किंवा नात्यांबरोबर तुम्ही असे वागले त्याचा तुम्हाला पस्तावा होतोय का? कुठल्या तरी गोष्टीचं गिल्ट आहे तुम्हाला, त्याच्या विचारामध्येच आहात, त्याच्यामुळे आता पूर्ण ब्लॉकेजेस आहेत. ज्या संधी पण तुमच्या आयुष्यात येत आहे किंवा जे काम तुम्ही आत्ता करताय, जो व्यवसाय तुम्ही करताय त्याच्यावर त्याचा परिणाम होताना दिसतोय. आणि भांडणं म्हणजे वादविवाद, खूप ॲग्रेसिव्हपणाची स्ट्रॉंग एनर्जी आलेली आहे, दोन्ही कार्ड्समधून आलेली आहे. दोन्ही दोन टॅरोचे दोन वेगवेगळ्या डेकमधून मी एनर्जी घेतलेली आहे, तर दोन्ही एनर्जीमधून फायटिंगची एनर्जी आलेली आहे दोन्ही डेकमधून. आणि एकाच व्यक्तीबरोबर नाही, असं नाही दाखवते की एक कुठली तरी व्यक्ती आणि फक्त त्या एकाच व्यक्तीविषयी राग आहे, तर असं नाही आहे. तीच एनर्जी आत्ता मी अशी तुम्हाला क्लिअर नाही सांगू शकत आहे, तीच एनर्जी नाही आहे की अशा काय म्हणजे कुठल्या तरी थोडक्यात असं कुठल्या तुम्ही नकारात्मक एनर्जी असल्यामुळे तुमची चिडचिड होतीये, तुमचा रागराग होतोय आणि तो राग मग तुमच्या कामामध्ये जिथे तुम्ही काम करताय किंवा फॅमिलीमध्ये तुमच्या संपर्कात येणाऱ्या व्यक्तींवर तो राग निघण्याची शक्यता आहे. किंवा उगीचच काही कारण नसताना घरातले सुद्धा परिवारातले सदस्य तुम्हाला म्हणे म्हणू शकतात, विचारू शकतात की काय झालंय, का चिडचिड होतीये, तर बस त्याच्यावरूनच भांडणाला सुरुवात. म्हणजे थोडीशी ती एनर्जी, मी एक उदाहरण दिलं, कामाच्या बाबतीत पण होऊ शकतं, त्या एनर्जीमधून बाहेर पडा. जो काही तुम्हाला स्ट्रेस आहे, जी काही खंत आहे, अशी अशी लोकं आहेत की ज्या लोकांमुळे नुकसान होतंय, थोडीशी नकारात्मक ऊर्जा, ज्याला आपण वाईट प्रवृत्ती, वाईट विचार, थोडं या म्हणजे थोडक्यात ज्या व्यक्तींकडे किंवा ज्या परिस्थितीमध्ये गेलं नाही पाहिजे, तुम्हाला चांगलं समजतंय, किमान आत्ता तरी तुम्हाला त्याची जाणीव होती म्हणूनच तुम्हाला हा गिल्ट आहे की नाही, ह्या सवयी चांगल्या नाहीत, ह्या व्यक्ती चांगल्या नाहीत, आपण ह्या गोष्टींकडे नाही गेलं पाहिजे. पण त्या व्यक्तींमध्ये जाऊन ते नुकसान झालेलं आहे, कुठली तरी गोष्ट घडलेली आहे, अशी एनर्जी आहे. त्या एनर्जीचा फायदा असा होतोय की जे जाणार नाही मध्ये त्याच्यात, मी असं नाही म्हणत सगळ्यांचीच ती ऊर्जा आहे, पण बऱ्यापैकी ती ऊर्जा आहे. एक प्रकारचं गिल्ट, एक प्रकारचा राग आणि त्या रागाचा परिणाम इतर लोकांवर काढून त्याचे त्याचं नुकसान असं होतंय, थोडंसं कौ कुटुंबामध्ये अस्थिर वातावरण, तिथे कलह निर्माण, उगीचच वादविवाद, काही कारण लागणार नाही, कुठल्याही कारणावरून असं होईल की तुम्हाला त्याचा राग येतोय किंवा तुम्ही डायरेक्ट भांडणालाच तयार होत आहे. सुरुवातच होती या एनर्जीमध्ये. त्या एनर्जीमध्ये राहू नका, कोणत्याही द्विधा मनस्थितीमध्ये राहू नका अजिबातच. त्याचा परिणाम ज्या संधी येतात, काम थांबल्यासारखं दिसतंय, या सगळ्याचा परिणाम तुमच्या कामावर होतोय. जे उत्पन्न तुमच्या कामातून चालू आहे त्याच्यावर तो परिणाम, एक स्टक भूमिका दाखवते की स्टॉप होतंय ते, तिथे अडथळे येत आहेत, ब्लॉकेजेस येत आहेत, कामामध्ये थांबतं येते काम कुठेतरी. तुम्ही फक्त मानसिकदृष्ट्या आत्ता इतके भावनिक डिस्टर्ब आहात की त्याचा परिणाम पूर्ण कामावर होताना दिसतोय. तुमची एनर्जी न तशी नाही आहे. तुम्ही स्ट्रॉंग व्यक्तिमत्व आहात, तुम्ही अनुभवी व्यक्तिमत्व आहात, तुम्ही सहज याच्यातून बाहेर पडू शकता, म्हणजे तुम्ही तुम्हाला हील करू शकता, ते काढू शकता तुम्ही त्याच्यातून बाहेर, पण तुम्हाला त्याच्यामधून बाहेर पडायचं नाही. तर थोडं शांत राहा. म्हणजे खूप ॲग्रेसिव्हपणा दाखवतोय थोडक्यात या सात दिवसांमध्ये थोडासा ॲग्रेसिव्हपणा जास्त दाखवतोय. आणि काही बाबतींमध्ये निर्णय घेताना एक तर द्विधा मनस्थितीमध्ये पण असणार आहात आणि मग निर्णय घेताना की कशाचाच न विचार करताना एखाद्या गोष्टीचा की पटकन निर्णय घेतला आणि पटकन कृती केली आहे असंही होऊ शकते. तर अशा वेळेस जिथे तुमचा तुम्ही काही निर्णय घेणार असाल, काही महत्त्वाचे निर्णय असतील, कामासंबंधित निर्णय असतील, सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या लग्नासंबंधी काही तुम्ही निर्णय घेत असाल तर थोडं थांबा, योग्य ती माहिती घ्या. जे फक्त तुम्हाला दिसतंय, जे फक्त तुमच्या समोर आहे तेवढंच आहे का, परिस्थितीचा अंदाज घ्या नक्की काय आहे आणि त्या परिस्थितीमध्ये तुम्ही काय केलं पाहिजे हा अंदाज घ्यायचा आहे तुम्हाला. खूप स्ट्रॉंग एनर्जी आज तीच एनर्जी आहे, ॲग्रेसिव्ह एनर्जी जास्त आहे. म्हणजे तुम्ही आता ह्याच्यामध्ये आहात ना, जसं मी म्हणेल तसंच झालं पाहिजे या भूमिकेमध्ये आहात आणि जर ते होत नसेल तर ते करून घेण्यासाठी काही करण्याची तयारी आहे. सांगून, प्रेमाने सांगून ऐकलं, शब्दात सांगून तर ठीक, नाहीतर मग कामदाम दंड भेद म्हणजे कुठल्या तरी ताकदीने, स्वतःच्या ताकदीचा वापर करून तुम्ही ते कामच करून घेणार किंवा तुम्ही त्या व्यक्तींना तसंच वागायला लावणार, या एनर्जीमध्ये आहात तुम्ही. नाही, ही एनर्जी अजिबात चांगली नाही. जर या एनर्जीमध्ये राहिला तर तुमचं स्वतःचंच नुकसान होणार आहे. हे तुम्हाला नुकसान झाल्यानंतर लक्षात येईल. त्याच्यातून बाहेर पडा. स्ट्रेंथ, शांत राहा. त्या परिस्थितीचं काही काही असं सोडून द्या, काही काही परिस्थितींचा स्वीकार करा की ठीक आहे, घडलंय झालंय ते ठीक आहे, पण आता त्याच्यातून पुढे जायचंय. कोणत्याही द्विधा मनस्थितीमध्ये राहू नका. वैवाहिक जीवन आपण म्हणू किंवा ज्यांची नवीन आयुष्याची सुरुवात होती, काही निर्णय घेत आहे, ती एनर्जी खूप छान दाखवते. आणि दुसरी गोष्टमध्ये म्हणजे ज्या संधी येत आहेत आता पैशांच्या बाबतीत, ज्या संधी तुम्हाला येत आहेत त्या संधींकडे फक्त विचार न करता, आणि जसं मी आता सांगितलं, जी निगेटिव्ह एनर्जी आहे किंवा ॲग्रेसिव्ह दिसताय तुम्ही, कोणत्या तरी रागामध्ये दिसताय, ताणतणावामध्ये दिसताय, खूप वादविवाद म्हणजे त्या मूडमध्ये ती एनर्जी दिसते. जर तुम्ही त्या एनर्जीमध्ये नाही गेलात, तुम्हाला तुम्ही शांत ठेवलं नाही या परिस्थितीमध्ये आणि कामावर फोकस दिलात आणि त्याच्यावर कृती केलीत योग्य ते निर्णय घेऊन, तर मग खूप छान तुम्ही असे असताल की सगळं छान चाललं आहे, फॅमिली लाईफ पण छान आहे, इन्कम पण चांगला चालला आहे, ऑल ओव्हरच सगळं छान चाललेलं आहे आणि मी निवांत आहे. तर ती पण थोडीशी एनर्जी, पण ती खूप कमी एनर्जी, अशा लोकांची एनर्जी आहे की ऑल ओव्हर माझं सगळं छान चाललेलं आहे, निवांत एकदम. लव लाईफ बघूयात. प्रेमजीवन या सात दिवसांमध्ये खूप एनर्जी, एवढे सगळे कार्ड्स आले तर सगळेच अपसेट, खूप मानसिक कुठेतरी दुखावलाय, कुठल्या तरी गोष्टीचं गिल्ट आहे, पस्तावा आहे, त्याच्यातून राग आहे. हीच एनर्जी पूर्ण आलेली आहे आत्ता. नाही, सात दिवस याच्यामध्ये राहू नका. बॉसिंग एक प्रकारचं ॲग्रेसिव्हपणा आणि बॉसिंग नाही. Life purpose okay. Ing यांगचं cards इथून पण आलेलं आहे आणि त्या ह्याच्यातून पण आलेलं आहे, सेम कार्ड्स. शिवशक्ती, शिव पार्वती, शंकराचे भक्त जास्त आहेत का व्हिडिओ बघणारे? तसं पण सेक्शुअलिटी.
The garden, intimacy, boundaries, manifestation, okay, inner peace. थोडं थोडंसं प्रेमजीवन ते पण जर पाहायला गेलो तर आपण प्रेमजीवन याच्याकडे जर पाहिलं तर ते फक्त एक शारीरिक आकर्षण नाही, त्याच्यामध्ये तोच एक भाग नाही आहे. त्याच्यातून थोडंसं बाहेर या, कुठेतरी बाउ बाउंड्रीज म्हणजे की कुठे थांबायचं आहे, कुठपर्यंत जायचं आहे हे तुम्हाला स्वतः ठरवायचं आहे या सात दिवसामध्ये, की नक्की कोणत्या गोष्टींसाठी जास्त वेळ दिला पाहिजे, कुठे वेळ दिला पाहिजे आणि काय केलं पाहिजे हे तुम्हाला ठरवायचं आहे सात दिवसामध्ये. नक्की काय आहे तुमचं कुठलं काम, तुमची कर्तव्य, तिथे कुठे तुम्ही कमी पडताय का, एखाद्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे पण तिथे न देता थोडंसं वेगळ्या गोष्टींकडे जास्त लक्ष जातं आहे का, जास्त कल जातो आहे का, ती एनर्जी आहे. तर नाही, थोडंसं मॅनिफेस्टेशन, स्वतःचंच आत्मचिंतन, आत्मपरीक्षण, सायलेन्स. आज त्याचेही दोन तीन कार्ड्स आले आहेत. मॅनिफेस्टेशन थोडंसं अगदी साधं सरळ आणि खूप छान असं वाक्य आहे. या सात दिवसामध्ये अजिबात निगेटिव्ह एनर्जीमध्ये जाऊ नका, अग्रेसिव्ह राहू नका, कुठलाही निर्णय रागात घेऊ नका, वादविवाद तर पूर्ण टाळा. आणि जोडीदारासोबत म्हणजे थोडंसं मग ही थर्ड पार्टीची एनर्जी असते किंवा ही वेगळी एनर्जी दाखवते, तर त्या एनर्जीमध्ये बिलकुल जास्त जाऊ नका. ब्रह्मांड इथं काय आपल्याला मार्गदर्शन करतायत पाहूयात. या सात दिवसांची तुमची या एनर्जीवर ते काय तुम्हाला सांगतायत? नो, नाही, तिकडे नाही जायचंय, त्या एनर्जीमध्ये नाही जायचंय तुम्हाला. रिकव्हरी, आत्मपरीक्षण, तुमच्यामध्ये बदल करण्याची गरज आहे तुम्हाला. There is something better, let go. एखादी गोष्ट घडून गेलेली आहे, तेच आलेलं आहे कार्ड रिडिंगमध्ये. कुठल्या तरी गोष्टीचा पस्तावा आहे, राग आहे, पण ते तो मनात न धरता जी घटना घडून गेलेली आहे तर ती let go करा, ते सोडून द्या, ते विसरून जावा. Within the next few weeks In the near future, communicate clearly. Look for a sign. Actually look for a sign आत्ता थोडक्यात आपण असंच करतोय असं समजा. काही साईन आहेत हे तुम्हाला की ज्याच्यातून तुमचंच नुकसान होणार आहे, काहीतरी मानसिक त्रास जास्त वाढेल, स्ट्रेस वाढेल वादविवादामुळे. ते नुकसान तुम्हाला जर टाळायचं असेल तर शांततेत घ्या. समोरच्या व्यक्तींशी गोड बोलून म्हणजे संवाद साधून त्या गोष्टी कशा सुरळीत करता येतील, कशा व्यवस्थित करता येतील ह्याच्याकडे जास्त लक्ष द्या. खूप ॲग्रेसिव्हपणामध्ये म्हणजे रागात किंवा वाद घालून त्याच्यातून ती गोष्ट सुटणार नाही आहे. उलट आणखीन जास्त ब्लॉकेजेस तयार होतील, आणखीन जास्त अडथळे होतील आणि त्याचं सगळ्यात जास्त नुकसान तुम्हाला होईल. कम्प्लिशन, या आठवड्यामध्ये कुठली तरी एक गोष्ट कंप्लीट होती आहे हे दाखवतोय. हीच नकारात्मक ऊर्जा असेल असं मला वाटते की स्टार्स पण दाखवत आहेत. आता तुमच्यावर आहे, तुम्ही जर ती गोष्ट सोडून दिली, ती बोलून संपवली, ठीक आहे, मान्य आहे. काय ज्या चुका झाल्या असतील समोरच्या तुमच्या, तर त्या बसून बोलून ते गोष्ट तिथं मिटवून टाका. असं केल्यामुळे एक पुढं नवीन छान सुरुवात होईल आणि तुम्ही वेल चला छान झालं, जे झालं ठीक आहे, जे झालं ते गेलं, आता नवीन ह्याला सुरुवात या एनर्जीमध्ये जाल, नवीन संधींकडे बघाल आणि ती जी काही ग्रोथ येते किंवा नवीन संधी येत आहे की त्या दिशेने तुम्ही पुढे जाल. आणि जर नकारात्मक एनर्जीमध्ये राहिला तर मग तेच तुम्ही मॅनिफेस्ट करताय, मग तोच ॲग्रेसिव्हपणा, रागीट आणि नुकसान होईल, उगीचच तुम्हाला मानसिक त्रास पण खूप जास्त होईल. या सात दिवसामध्ये अशी कोणती गोष्ट आहे की जी कंप्लीट होणार आहे तुमच्या बाबतीमध्ये? मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण एनर्जी खूप साऱ्या लोकांची असते, त्याच्यामुळे आत्ता या प्रेडिक्शनमधून असं पण आहे एक असं मी म्हणणार, तुम्ही कोणत्या बंधनात आहात का? काही व्यक्ती बंधनात आहेत कुठल्या, की त्याच्यातून कसं बाहेर पडायचं. आणि जि जिथे भावनांचा खेळ असतो, मानसिक खेळ असतो, मग तिथे नातीच असतात. अशा कुठल्या व्यक्तींमध्ये तुम्ही अडकून पडलाय का, तर त्या बंधनातून तुम्ही बाहेर पडताल, ते संपवून टाकताल. तिथे जर निगेटिव्ह एनर्जी असेल, तिथे ॲग्रेसिव्हपणा असेल, बॉसिंग असेल, तिथं काही बाउंड्रीज असतील तुम्हाला, तर ते तोडून देत आहेत आणि त्याच्यातून बाहेर पडून छान एक नवीन नातं जे तुमच्यासाठीच आहे, नवीन व्यक्ती ज्या तुमच्यासाठी योग्य आहेत, त्या दिशेने तुमची वाटचाल चालू होतीये. अशी एनर्जी आहे सात दिवसाची. सकारात्मक राहा, शांत राहा, आनंदी राहा.